ओम नमो आदेश नवनाथ को आदेश, आदेश सद्गुरु मायारूपी मच्छिंद्रनाथ को. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुर्वे नमः. नमस्कार मित्रांनो, ब्रह्मांडीय ऊर्जा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण नवनाथ भक्तिसार या ग्रंथाबद्दल थोडी माहिती घेऊया. नवनाथ भक्तिसार ग्रंथ हा नवनाथ संप्रदायाचा, नाथ संप्रदायातील उपासकांचा एक आधारभूत प्रमुख ग्रंथ मानला जातो. प्रामुख्याने महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक या भागाबरोबरच संपूर्ण भारत देशात याचे पारायण चालते. कोणी 9 दिवस, 7 दिवस तर कोणी 3 दिवसाचे पारायण या ग्रंथाचे करतो. धुंडीसूत मालुकवींनी या ग्रंथाची मराठी भाषेमध्ये निर्मिती केली. गुरु गोरक्षनाथ यांच्या मूळ गोरक्ष किमयागार या ग्रंथाचे हे मराठी ओवीबद्ध रूपांतर आहे. मूळ ग्रंथ आधारभूत धरून हा प्राकृत मराठी नवनाथ भक्तिसार ग्रंथ निर्मिला गेला, असे ग्रंथामध्ये कवी मालुकवी सांगतात. जर वाचकांना संशय आल्यास आपण मूळ ग्रंथ विलोकून पाहावा. मुळावेगळे येथे कोणतेही कथन केले जात नाही, असे ग्रंथात मालुकवींनी सांगितले आहे. नवनाथांचा काळ साधारणतः 8व्या ते 12व्या शतकात मानला जातो. या काळात गुरु मच्छिंद्रनाथ हे या नाथ संप्रदायाचे संस्थापक मानले जातात आणि त्यांचे शिष्य गुरु गोरक्षनाथ यांनी या संप्रदायाचा प्रसार संपूर्ण भारत, नेपाळ आणि आजूबाजूच्या देशामध्ये केला. गोरक्षनाथांची विपुल अशी ग्रंथरचना आहे. त्यापैकी गोरक्ष किमयागार हा एक प्रासादिक ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचा आधार घेऊन मालुकवींनी नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथात 40 अध्याय असून 7600 ओव्या आहेत. प्रत्येक अध्याय हा एक मंत्र आहे असे मानले जाते. प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे. भक्तगण आपल्या सांसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी जी समस्या असेल त्या समस्येच्या संबंधित अध्याय वाचन करून इच्छा पूर्ण करतात किंवा समस्या दूर करतात. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ नाथ संप्रदायातील अत्यंत पवित्र, पुण्यदायी, सिद्ध आणि भक्तिप्रधान मानला जातो. त्याच्या फलश्रुतीत या ग्रंथाचे पठण, श्रवण, मनन केल्यामुळे मिळणारे आध्यात्मिक आणि लौकिक लाभ वर्णिले आहेत.
या ग्रंथाच्या पठणाने नवनाथांची कृपा सहज प्राप्त होते. मनःशांती, दैवी बळ मिळते. आसुरी बाधा, नकारात्मक शक्ती, रोगव्याधी नष्ट होतात. इच्छित मनोकामना पूर्ण होते. घरात शांतता, समृद्धी लाभते. प्रेतदोष, पितृदोष कमी होतात. या ग्रंथाच्या फलश्रुतीबाबत विस्तृतपणे आपण पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करूच. नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ नाथ संप्रदायातील सिद्ध पुरुषांच्या जीवनचरित्रावर आधारित भक्तिमय ग्रंथ आहे. यात नवनाथांच्या पराक्रमाची, त्यांच्या तपश्चर्येची, चमत्कारांची आणि भक्ती मार्गदर्शनाची माहिती आहे. गुरुपरंपरेवरील हा एक उच्च दर्जाचा प्रासादिक ग्रंथ आहे. गुरु शिष्यामधील नाते कसे असावे याबाबत हा ग्रंथ माहिती देतो. नाथ संप्रदायाची महती खूप मोठी आहे. गुरु मच्छिंद्रनाथ हे या संप्रदायाचे संस्थापक मानले जातात. त्याचबरोबर गुरु गोरक्षनाथ यांनी या संप्रदायाचा प्रसार केला. पण जालंधरनाथ, कानिफनाथ, गहिनीनाथ, रेवळनाथ, नागनाथ, भर्तरीनाथ, चरपटीनाथ या प्रमुख नवनाथांबरोबरच चौरंगीनाथ, अडबंगीनाथ, धर्मनाथ, मीननाथ, राजा गोपीचंद, मैनावती यांचाही नाथ संप्रदायामध्ये मोठा मोलाचा वाटा आहे. हे सिद्धयोगी अद्भुत शक्तीचे, ज्ञानस्वरूप आणि लोककल्याणासाठी सदैव कृपावंत मानले जातात. शके 1710 पर्यंत प्रकट रूपाने नवनाथ भ्रमण करत होते. आजही भाविकांना, भक्तगणांना त्यांचे दर्शन होते, याचा पुरावा आहे. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय हा मूळ नाथ संप्रदायाचाच एक भाग मानला जातो. आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ आणि ज्ञानेश्वर माऊली अशी ही गुरुपरंपरा सांगितली जाते. मित्रांनो, मी आणि माझ्याकडे मार्गदर्शनासाठी येणाऱ्या लोकांनी या अद्भुत ग्रंथाच्या पठणाचा, वाचनाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे. मी जो काही आज समाजामध्ये उभा आहे तो नवनाथांचीच कृपा आहे. माझे सर्वस्व तेच आहेत. माझी निष्ठा मी त्यांच्या चरणी वाहिली आहे. ते माझे सद्गुरू आहेत. गुरुवर्य मायारूपी मच्छिंद्रनाथांना मी गुरु मानून वाटचाल करत आहे आणि मला त्यांचा खूपच आनंददायी अनुभव येत आहे. माझ्याकडे मार्गदर्शनासाठी येणाऱ्या व्यक्तींना मी त्यांच्या समस्यांच्या प्रमाणेच नाथ उपासना देतो. प्रत्येक अध्यायाची महती सांगून त्यांच्यावर दृढ विश्वास आणि समर्पित भाव ठेवून दृढ श्रद्धा ठेवायला सांगतो. त्यामुळे आज शेकडो भाविक नाथांचे शरणार्थी तरून गेले आहेत.
समस्यामुक्त झाले आहेत. श्री गुरु मायेहूनही माय आहेत. पुळलेल्या भक्तांना आपल्या मायेच्या कुशीत घेतात. आईबापासारखे सगळ्या इच्छा पूर्ण करतात, पोषण करतात. नाथांची महती ही खूप मोठी आहे. मी माझ्या तोंडाने किती वर्णन करू? तरी पण एक भक्त म्हणून त्यांची महती गाण्यात खूप मजा वाटते, आनंद वाटतो, म्हणून हा प्रयास करतो आहे. माझ्याकडून काही चूक झाल्यास मी तुमची श्रोत्यांची क्षमा मागतो. पुढे मला नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा प्रत्येक अध्यायाचे निरूपण करायचे आहे. नवनाथ महाराज ती शक्ती देतीलच, पण तुमचाही कृपा आशीर्वाद असावा आणि आपण तो मला द्यालच अशी आशा आहे. तोपर्यंत नमो आदेश.